नमस्कार. आपण गुढी का उभारतो, गुढी उभारण्यामागे कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना आणि या महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते. त्यामुळे सारी सृष्टी आनंदित होते. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने सृष्टीवर उधळीत असतो. अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. घरावर गुढ्या उभारून तोरणे लावून आपण उत्साहात नवीन वर्षाचे स्वागत करतो. वर्षाच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्षप्रतिपदा असे म्हणतात. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच मंगळवार रोजी साजरा करण्यात येणार आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिलला म्हणजे सोमवारी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत पूजेची शुभ वेळ आहे. यामध्ये सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते सहा वाजून सत्तावीस मिनिटे हा सर्वोत्तम कालावधी आहे असे पंचांगानुसार सांगितले आहे. या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून तुम्ही गुढी उभारू शकता. घरोघरी गुढी उभारून पुरणपोळी, श्रीखंडपुरी, आमरसपुरी असा नैवेद्य दाखवला जातो. उत्तम आरोग्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी, ज्याला काही ठिकाणी कडुलिंबाचे चूर्ण असे म्हणतात, ते खाण्याचीही परंपरा आहे. गुढी कशी उभारावी? गृहिणी अंगण स्वच्छ झाडून त्यावर सडा शिंपतात व सुंदर रांगोळी काढतात. त्यावर नववर्षाच्या स्वागताला गुढी उभारली जाते. बांबूची उंच काठी रंगीत खणाने किंवा वस्त्राने शृंगारतात. त्यावर चांदीचा किंवा तांब्या पितळेचे पात्र ठेवले जाते. त्या तांब्याच्या कलशावर स्वस्तिक असावे. त्यानंतर हार, गाठी, कडुलिंबाची डहाळी त्याला लावली जाते. अशा तयार केलेल्या गुढीची पूजा करतात आणि ती अंगणात उभारतात. गुढी उभारताना तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सूर्योदयानंतर लगेचच उभारावी. जमिनीवर पाट ठेवून गुढी थोडी कललेल्या स्थितीत उभारावी. तांब्याच्या कलशावर स्वस्तिक काढून तो गुढीवर उपडा ठेवावा. गुढी आपल्याला काय सांगते? मुलांनो, नवीन वर्ष सुरू झाले. नवीन विचार करा, संकल्प करा. सदिच्छार सदाचार याची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते, तशी तुमची प्रगती होऊ द्या. सेवेत सातत्य असू द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.